नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढून शिक्षकांना ड्रेस कोड लागू केला आहे आणि नावापुढे Tr म्हणजेच टीचर लिहिण्याची परवानगी दिली आहे. ड्रेस कोडचे एक ठीक आहे, परंतु हे Tr नावापुढे लिहिण्याची जी परवानगी दिली ती शासनाला एवढी आवश्यक आणि महत्त्वाची वाटली का? बाकीचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ज्या मागण्या आहेत शिक्षकांच्या, त्या एवढ्या महत्त्वाच्या नसाव्या कदाचित, त्यामुळेच ही मागणी लगेच मंजूर करण्यात आली. शिक्षकांच्या नावापुढे Tr लावल्याने त्यांचे प्रश्न खरंच सुटणार आहेत का? Tr म्हणजेच टीचर, हे तर लोक आपल्याला त्यासाठी असणारे शब्द सर, गुरुजी, मास्तर या नावाने हाक मारून संबोधतातच. नावापुढे किंवा गाडीवर आपण Tr लावल्याने एवढा कोणता आपल्याला फरक पडणार आहे किंवा कोणता असा फायदा मिळणार आहे? गाडीच्या दर्शनी भागावर किंवा मागे जर आपण Tr हा शब्द लावला किंवा Tr हे अक्षर लावले तर आपला टोल माफ होणार आहे की आपल्याला एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी मिळणार आहे? आपली शिक्षक म्हणून जी काही ओळख आहे ती करून देण्यासाठी Tr हे दोनच अक्षरं किंवा आद्याक्षरं पुरेसे आहे का? Tr असे नावापुढे लावल्यावर जर आपल्या समस्या, आपले प्रश्न सुटणार असतील तर निश्चितच Tr हे आद्याक्षर आपण आपल्या नावापुढे लावायला काही हरकत नाही. तुम्हाला जर तुमच्या पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक मिळत असतील आणि एका शिक्षकाच्या मागे असणारा पाच वर्गांचा भार कमी होत असेल तर नक्कीच नावापुढे Tr लावा. पटसंख्या कमी आहे म्हणून शिक्षक मिळत नाही, मात्र Tr हा शब्द जर लावला तर शिक्षक मिळणार आहे आणि एक शिक्षकी शाळा जर द्विशिक्षकी होणार असेल तर नक्कीच आपल्या नावापुढे आपण Tr लावूया. शिक्षकांच्या मागची अशैक्षणिक कामे जर Tr हा शब्द काढून घेत असेल तर नक्कीच नावापुढे Tr शब्द जोडायला काही हरकत नाही. शाळेच्या इमारतीत जर Tr या संबोधनाने झगमग करत असतील, प्रत्येक शाळेत पिण्याच्या पाण्याची, विजेची, डिजिटल साहित्याची सोय होत असेल तर नक्कीच आपल्या नावापुढे आपण Tr हे संबोधन लावूया. जर या Tr संबोधनामुळे वर्षानुवर्षे पेंडिंग असलेल्या शिक्षकांच्या मागण्या निकाली निघत असेल तर नक्कीच Tr हे संबोधन आपण आपल्या नावापुढे लावूया. शिक्षकांचे प्रश्न, समस्या या काही खूप मोठ्या नाहीत की त्या अगदीच न सोडवण्यासारख्या आहेत. या समस्या सोडवायच्या मागे ठेवून Tr हे संबोधन नावापुढे लावण्याची जी काही मागणी केली ती कोणी केली काय माहीत, परंतु प्रशासनाला ती खूप महत्त्वाची वाटली आणि ती लगेच मंजूरसुद्धा करून टाकली. खरंच Tr हे संबोधन नावापुढे लावण्याची मागणी एवढी आवश्यक आणि गरजेची होती का? कमी पटसंख्येमुळे शाळा बंद होत आहेत. कमी पट आहे त्यामुळे शाळेला मिळणारे अनुदानसुद्धा कमी होत आहे. कमी पटसंख्येच्या शाळा एक शिक्षकी झाल्या आहेत. एका शिक्षकाला पाच वर्गांचे अध्यापन करून शालेय प्रशासनसुद्धा सांभाळावे लागते. जे काम पन्नास पटसंख्या असणाऱ्या शाळेवर चालतं तेच काम दहा पटसंख्येच्या शाळेवरसुद्धा चालतं. तेवढंच काम असतं, किंबहुना त्यापेक्षा जास्त काम तिथल्या त्या एकाच माणसाला करावं लागतं. मात्र Tr हे संबोधन जर आपण आपल्या नावापुढे लावलं आणि त्या माणसाचं जर ते काम हलकं होत असेल तर आनंदाने खुशी खुशी Tr हे संबोधन आम्ही आमच्या नावापुढे लावायला काही हरकत नाही.
विषय शिक्षक मिळत नाही. गणित विज्ञान शिक्षक आवश्यक असताना पुरेशा प्रमाणात शिक्षक नाही. अनेक पदे रिक्त आहेत जी भरणे आवश्यक आहे. पर्यवेक्षी यंत्रणा खिळखिळी झाली आहे, कारण पदेच भरली जात नाही. प्रभारी लोकांवर प्रशासनाचा गाळा हाकला जातो. जर Tr हे संबोधन शिक्षकांनी आपल्या नावापुढे लावले तर ह्या सर्व समस्या जर सुटणार असतील तर नक्कीच Tr हे संबोधन आपण आपल्या नावापुढे लावायला काहीच हरकत नाही. आत्तापर्यंत असणारे प्रचलित बदली धोरण बंद केलं. एवढी सुटसुटीत आणि सरळमार्गी असणारी ऑनलाईन जिल्हांतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली प्रक्रिया बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यावर तोडगा काढायचा सोडून बदल्या सरसकट बंद करणे हा कोणता उपाय आहे? Tr हे संबोधन लावून जर यावर उपाय सापडत असेल तर नक्कीच आपण आपल्या नावापुढे Tr हे संबोधन लावूया. शालेय पोषण आहार, B L O, Saral, UDISE, M D M पोर्टलवरील ऑनलाईन कामे, स्वीप चॅटवरील हजेरी जी ऑफलाईनसुद्धा भरावी लागते आणि एम डी एमवरसुद्धा नोंदवल्या जाते आणि तीच आता स्वीप चॅटवरसुद्धा नोंदवायची आहे. जर ही कामे काढून घेतली जात असेल आणि फक्त विद्यार्थ्यांना शिकवण्याचे जे आपले महत्त्वाचे काम आहे ते जर आपल्याला करायला मिळत असेल तर नक्कीच अभिमानाने आपण आपल्या नावापुढे Tr हे संबोधन लावूया. शिक्षकांचे प्रश्न सोडवून त्यांच्या मागची अशैक्षणिक कामे काढून घेऊन अध्यापन करण्याचे मुख्य कार्य करून जी आपण आपली ओळख आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये, समाजामध्ये निर्माण करू ती निश्चितच या Tr संबोधनापेक्षा खूप महत्त्वाची असणार आहे. फक्त Tr शब्द नावापुढे लावून टीचर ही ओळख मिळणार नाही, तर आपले जे महत्त्वाचे काम आहे ते मनोभावे करून आपली टीचर म्हणून ओळख निर्माण करायची आहे, जी चिरकाल टिकणारी असेल. Tr शब्द काढल्यावर लगेच संपणारी नसेल.
या व्हिडिओच्या माध्यमातून कुणाच्याही भावना दुखावणे हा हेतू नाही, तर जी आत्ताची परिस्थिती आहे ती परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.